नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये बाराशे सतरा जागांसाठी या ठिकाणी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वेतन तुम्हाला कमीत कमी पंधरा आठशे छत्तीस ते चोवीस दोनशे एकोणीस या पेस्केलमध्ये या ठिकाणी मिळत आहे. तंत्रज्ञ, सहाय्यक, लेखा अधिकारी यासह विविध पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. महत्त्वाचं म्हणजे अक्रॉस महाराष्ट्र मेजॉरिटी पदे यातील भरली जातील. बाराशे प्लस जागा किंवा त्यापेक्षा जास्त जागा मित्रांनो महाराष्ट्रामध्ये भरल्या जात आहेत, त्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न करणे आवश्यक राहील. तुम्हाला तुमच्या डिस्ट्रिक्टमध्ये सुद्धा या ठिकाणी नोकरी मिळू शकते. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. H H L H L Lifecare Limited यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं की H L L Lifecare Limited, Mini Ratna Central Public Sector Enterprise under Ministry of Health and Family Welfare यांच्या अंडर येणारे एक डिपार्टमेंट आहे, त्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. यामध्ये असं त्यांनी सांगितलं की अक्रॉस इंडिया आणि मेजॉरिटी जागा यातील महाराष्ट्रामध्ये आहेत. विविध पदांसाठी फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. सध्या जर बघितला मित्रांनो तर नक्कीच मित्रांनो अर्ज करण्यासाठी तुम्हाला जे आहे ते गरजेचं आहे नोकरीची स्थिती पाहता. त्यामुळे जरी तुम्हाला ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर फिक्स टर्म असेल तरी तुम्ही एक्सपिरियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूनं या ठिकाणी अर्ज करू शकता. यामध्ये दोन सात दोन हजार चोवीस पासून ॲप्लिकेशन स्टार्ट झालेले आहेत. सतरा सात दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करायचे आहेत. अर्ज त्या ठिकाणी ॲड्रेसवर दिलेला सेंड करायचे आहेत. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करणे या ठिकाणी आवश्यक आहे. मित्रांनो, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला संधी मिळत आहे नोकरीची आणि सांगितल्याप्रमाणे अक्रॉस महाराष्ट्र विविध जागा भरल्या जात आहेत, त्यामुळे तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी मिळू शकते. बघा पुढे त्यांनी काय म्हटलं आहे तर या ठिकाणी विविध जी पदे भरली जाणार आहेत त्यासाठी एलिजिबिलिटीमध्ये पहिलं तर एज लिमिट जे आहे ते सर्वांसाठी या ठिकाणी सदतीस वर्ष राहील. अर्थात यामध्ये डिपार्टमेंट वाईज जे कॅटेगरी वाईज जे रिलॅक्सेशन आहे ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. एक सात दोन हजार चोवीसला तुमचं एज कॅल्क्युलेट करायचं आहे. यामध्ये बेसिक पे रेंज जी वेगवेगळी नऊ पदे भरली जाणार आहेत त्यासाठी कशा प्रकारे आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. ज्यामध्ये असिस्टंट डायलिसिस टेक्निशियन यासाठी कमीत कमी तुम्हाला सॅलरी पर मंथ या ठिकाणी पंधरा आठशे छत्तीस ते चोवीस दोनशे एकोणीस ही मॅक्झिमम तुम्हाला सॅलरी मिळणार आहे बेस्ड ऑन तुमच्या एक्सपिरियन्स. त्यानंतर ज्युनियर डायलिसिसला अठरा सहाशे तीस ते एकोणतीस आठशे आठ सॅलरी मिळेल. डायलिसिस टेक्निशियनला या ठिकाणी जर बघितला तर तुम्ही एकवीस चारशे पंचवीस ते पस्तीस तीनशे सत्त्याण्णव अशा प्रकारची प्रत्येक पदासाठी वेगवेगळी सॅलरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. ज्यामध्ये मिनिमम किती असणार आहे आणि मॅक्झिमम तुम्हाला सॅलरी किती मिळेल याचं विश्लेषण त्यांनी दिलेलं आहे बेसिक पे रेंजनुसार तुम्हाला. त्यामुळे लक्षात घ्या, फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जरी असतील तरी तुम्हाला या ठिकाणी up to forty seven thousand सुद्धा सॅलरी काही पदांसाठी या ठिकाणी मिळत आहे, ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. आता यामध्ये जी पदे भरली जाणार आहेत मित्रांनो त्यातील मेजॉरिटी पदे ही महाराष्ट्रामध्ये भरली जाणार आहेत. ती कोणकोणती पदे आहेत याबाबतची माहिती घेणार आहोत. इतर ठिकाणी फक्त एक ते दोन जागा भरल्या जाणार आहेत, याबाबतची माहिती आपण या ठिकाणी कव्हर करत नाही आहोत. बघा या ठिकाणी जे महाराष्ट्र आणि छत्तीसगडमध्ये त्यामध्ये सुद्धा अक्रॉस महाराष्ट्र बाराशे सहा जागा आहेत.
त्या कशा प्रकारच्या आहेत किंवा कोणकोणत्या पोस्टच्या आहेत त्या आपण बघूया. तर सिनियर डायलिसिस टेक्निशियन याच्या टोटल जागांपैकी बाराशे सहा जागांपैकी याच्याही जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो, ज्यासाठी डिप्लोमा किंवा B S C in medical dialysis technology, renal dialysis technology, minimum eight years experience तुम्हाला या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्यानंतर डायलिसिस टेक्निशियनचं पदसुद्धा भरलं जाईल. यासाठी certification course in medical dialysis technology with seven years experience यांनी मागितला आहे. डिटेलमध्ये तुम्ही क्वालिफिकेशन या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर junior dialysis technician again certification course आणि पाच चार वर्षाचा एक्सपिरियन्स किंवा टेक्नॉलॉजीमध्ये तुमचा डिप्लोमा झाला असेल तर दोन वर्षाचा एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे किंवा एम एस सी झाले असेल तर एक वर्षाचा एक्सपिरियन्स, तुमचं जे क्वालिफिकेशन हायर असेल तर एक्सपिरियन्स त्यांनी कमी मागितला आहे. त्यानंतर असिस्टंट डायलिसिस टेक्निशियनच्या जागासुद्धा भरल्या जाणार आहेत, ज्यासाठी certification course medical dialysis technology or diploma, B S C course आणि एक वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी मागितला आहे. आणि अकाउंटंट कम स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर या पदासाठी C A, C M A inter, M Com किंवा M B A with two years of post qualification experience अकाउंट्समधला असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये आणखीन एक जागा भरली जाणार आहे, ती आहे ॲडमिन असिस्टंटची, ज्यासाठी हेडक्वार्टर्स मुंबई आहे, तुमचं जॉब लोकेशन राहील. यासाठी graduation with five years of experience in H R admin desirable, M B A, M S W असेल तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. सेंटर मॅनेजर हे पद छत्तीसगडमध्ये भरलं जाणार आहे, हे तुम्ही स्किप करू शकता. लक्षात घ्या, बाराशे सतरापैकी टोटल बाराशे सहा जागा या फक्त महाराष्ट्रामध्ये भरल्या जाणार आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक आहे. आता या ठिकाणी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्या. Application not in prescribed form will not be consider. थोडक्यात जो ॲप्लिकेशन फॉर्मॅट आहे तो तुम्हाला वेबसाईटवरून डाउनलोड करायचा आहे. त्या ठिकाणी जॉब टायटल, रेफरन्स कोड ह्या सगळ्या गोष्टी मेन्शन करायच्या आहेत. S C, S T, O B C असाल तर तुम्हाला as per government age relaxation मिळणार आहे. Vacancy may be based on the company business requirements आणि canvassing in any form will be disqualification असं त्यांनी सांगितलं आहे. थोडक्यात यासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायचे आहे ऑफिशियल वेबसाईटवर. त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करा, तो फिलअप करा आणि तो लवकरात लवकर तुम्हाला पोस्ट किंवा ईमेल कंपनी वेबसाईटच्या मार्फत तुम्हाला सतरा सात दोन हजार चोवीसच्या अगोदर त्या ठिकाणी सेंड करायचा आहे. To apply by post, email, please download the blank application form from our website and send fill application along with required qualification असं त्यांनी सांगितलं आहे. थोडक्यात ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करा, तो फिलअप करा, जे काय रिक्वायर्ड क्वालिफिकेशन असतील त्याचे डिटेल्स भरा, एक्सपिरियन्स असेल तर त्याबाबतचे डॉक्युमेंट्स तुम्ही त्या ठिकाणी मेन्शन करू शकता आणि हा सेंड करायचा आहे. The post applied for, कोणत्या पदासाठी अप्लाय केलं हे एनव्हलपवर लिहून तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर तुम्ही सेंड करू शकता किंवा या ठिकाणी ईमेल मार्फत सुद्धा तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यामुळे ही फार महत्त्वाची गोष्ट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ईमेल मार्फत सुद्धा तुम्ही तुमचा अर्ज सेंड करू शकता. एक एक्सपिरियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूनं आणि तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल तर या ठिकाणी मित्रांनो अर्ज करू शकता. टेक्निकल तुमचं जर क्वालिफिकेशन असेल या रिलेटेड तुम्हाला अर्ज करण्याची चांगली संधी अवेलेबल आहे. या भरतीचे सर्व डिटेल्स किंवा लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. काही डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. महाजॉब चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.